सरकारला जर मराठ्यांची ताकदच बघायची असली तर मग नाविलाज, आमचाही नाविलाज. बघा मग खेटा मराठा, मराठा काय या राज्यात सरकारपेक्षा मोठा आहे का नाही हे मराठी सिद्ध करून दाखवणार आहे. हा, आणि इतक्या ताकदीनं मराठा उसळणार आहे, इतका मराठा इतिहासात आत्तापर्यंत जगात कुठंच एकवटला नसत जितका 25 जानेवारीला इथं एकवटणार आहे. इथं 24 जानेवारीलाच फुल होणार आहे सगळं. हा, जागा नाही मिळाली तरी मी Mumbai Takच्या माध्यमातून मराठा समाजाला सांगतो, जागा नाही मिळाली, जिथं जागा मिळेल तिथं या, पण या असं म्हणू नका कोणी की तिकडं लय गर्दी आहे.
तरी साधारणतः या
तुफान गर्दी झाली की सरकार आपल्याला आरक्षण देईल.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी सामूहिक आमरण उपोषणाची तारीख आज अखेर जाहीर केलेली आहे. 25 जानेवारी 2025 पासून या सामूहिक आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी manoj jarange patil आहे. दादा, काय सांगणार तुम्ही, आज अखेर आपली तारीख जाहीर केलेली आहे, सामूहिक आमरण उपोषण या ठिकाणी अंतरवालीत करणार आहेत, कसं नेमकं प्रयोजन आहे, काय सांगणार?
आंतरवालीत 25 जानेवारी 2025ला सकाळी 11 वाजता मी आंतरवालीत बसणार आहे. स्थगित केलेलं आमरण उपोषण पुन्हा मी 25 तारखेला सुरू करतोय जानेवारीच्या. म्हणून सरकारला माझी विनंती आहे, मराठा समाजाचा वेळोवेळी अपमान अवमान करून मराठ्यांना वेठीस धरू नका, त्यांच्याविषयी द्वेष भावना आकस ठेवू नका. तुम्ही मराठ्यांच्या मागण्या 16-17 महिन्यापासून तुमच्याकडं पडून आहेत, तुम्ही त्या मागण्याची तातडीने अंमलबजावणी करा. या राज्यातला मराठा समाज हा शेतकरी, सगळा मराठा समाज हा शेतकरी म्हणजेच कुणबी. म्हणजे पूर्वी जुना शब्द होता कुणबी, त्याला सुधारित शब्द शेती आला. म्हणजे राज्यातला मराठा समाज जर सगळा शेतकरी तर मग लाजायचं काय? मग का तुम्ही मराठा आणि कुणबी एकच आहे म्हणून आम्हाला देत नाहीये? सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजेत, ही मूळ मागणी 25 तारखेच्या आत म्हणजे जानेवारीच्या आत सरकारनं मान्य करायची, ती अंमलबजावणी करून लागू करायची. तीनही गॅजेट हैदराबादचे गॅजेट्स लागू करायचे, सगळ्या सोयऱ्यांची पण अंमलबजावणी करायची. शिंदे साहेबाच्या समितीनं काम बंद केलं आहे, जस्टिस शिंदे साहेबाच्या समितीनं त्या नोंदी शोधायचं काम तातडीनं सुरू करायचं आहे. हे सरकारनं ताबडतोब निर्णय घ्यायचे. सगळ्या केसेस राज्यातल्या लाखो पोरांवरती झालेल्या त्या मागं घ्यायच्यात, तुम्ही सगळ्या सरसकट घ्यायच्यात. ज्या एकूण अशा मागण्या आहेत ह्या सगळ्या मागण्या सरकारनं तातडीनं लागू करायच्यात. आणि याच माध्यमातून यासाठीच मी आमरण उपोषण करतोय आणि कठोर टोकाचं आमरण उपोषण 25 जानेवारीला होणार आहे. इथं मराठा समाजाला विनंती आहे की एक दिवस सगळ्यांनी कामं सोडा. तुमच्या एक दिवस कामं सोडल्यामुळं जर माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या राज्यातल्या करोडो लेकराचं कल्याण होणार असलं, अजिबात कसलाच विचार करू नका, मागं पुढं बघू नका. 25 जानेवारीला आम्हाला पाठिंबा द्यायला, बळ द्यायला, आशीर्वाद द्यायला सगळ्या राज्यातले मराठे नोकरदार वर्गापासून शेतकरी सगळ्या मराठ्यांनी सहकुटुंब सगळ्यांनी अंतरवालीत या. ज्याला बसायचं त्याला बसा उपोषणाला, ज्याला नाही बसायचं ते कोणी बसू नका. सहन नाही झालं तर अजिबात बसायचं नाही, मी एकटा खंबीर.
याच 9-10 मागण्यांसाठी यापूर्वी तुम्ही 14 ते 15 महिने आंदोलन केलं, उपोषण केलं, साखळी उपोषण केलं. मात्र आता याच मागण्यांसाठी तुम्ही आता सरकारला पुन्हा सव्वा महिन्याची एक मुदत दिलेली आहे, वाढीव वेळ दिलेला आहे. काय वाटतं, सरकार तुमच्या मागण्या पूर्ण करेल का? कारण तुमचा लढा जो होता यापूर्वी अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात होता, आता पुन्हा ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, कसं बघता याकडे?
त्यांना आता डिसेंबर जानेवारीचा पूर्ण वेळ आम्ही दिलेला आहे, तोपर्यंत आम्ही त्यांना काही बोलणार, आम्ही विश्वास ठेवणार, मराठ्यांशी बेमानी होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. त्यांनी जर बेमानी केली तर सुट्टी नाही, मराठ्यांशी खेटायचं. हो, मराठ्यांशी खेटायचं, आम्ही वाट बघू. जर पुन्हा पुन्हा त्यांनी तेच राडे सुरू केले फसवा फसवीचे, आरक्षण न देण्याचे, तर किंमत तर मोजावं लागणार आहे त्यांना. हिशोब तर मराठा करणार आहे. मग ह्यावेळेस आता आम्ही शांत बसणार नाही. हा, आम्ही लोकशाही मार्गानच करणार, पण सरकारला पळो की सळो करून सोडणार
मराठा आरक्षणाची मागणी किंवा मराठा आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी तुम्ही यापूर्वी अंतरवालीमध्ये 6 वेळेस आमरण उपोषण केलेलं आहे, कठोर पद्धतीने तुमचं आमरण उपोषण झालेलं आहे. तर तुम्ही आता पुन्हा एकदा 25 जानेवारीपासून सामूहिक उपोषणाची घोषणा केलेली आहे, 7वं उपोषण असणार आहे. तुमची तब्येत जी ही अत्यंत खालावलेली आहे, तुम्हाला वेदना होत आहे आणि असं असताना तुम्ही आता पत्रकार परिषदेत महत्त्वाचं विधान केले की कदाचित माझं हे उपोषण शेवटचं असू शकतं, म्हणजे तुम्ही सरकारला एक शेवटचा इशारा दिलेला आहे. काय सांगणार, कशा प्रकारची तुमची तब्येत आहे आणि काय?
नाही. ते आता काय दौरा केला ना, एक 2-3 दिवसात दौरा केला तरी खूप त्रास होतो. तरी मी जास्त मीडियाच्या बांधवांना नाही बोलत, कारण तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे मला किती वेदना आहेत. माझ्या पोरांना समाजालाही माहिती आहे. मला ते लय उपोषणं केल्यामुळं ना अंगात ताकद नाही राहिली, मग ताकद न राहिल्यामुळं मला आता ते सहनच होत नाही. त्यामुळे दौरा केला 2-4 दिवसाचा, 2 दिवसाचा जरी केला तरी 5-6 दिवस मला सलाईन घ्यायला लागतात, एवढे आले. त्यामुळे मराठा समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी की तुम्ही गावागावात, आपण आपल्या गावात बैठका घ्या आणि मराठा समाज जागा करू, सगळा मराठा समाज एकजूट आहे. पुन्हा एकदा एकजूट 25 तारखेला जानेवारीच्या अंतरवालीत दाखवा. कारण ते काय आता शेवटही झाला माझा तरी मी लढूनच मारणार, समाजाशी गद्दारी करून नाही. हा, समाजाचे लेकरं मोठं करायचा पण उचललेला आहे, मराठा समाजाला आरक्षण द्यायचा पण उचललेला आहे, ते मी पूर्ण करणार, मी सोडत नाही. हा, मी शेवट फेवट व्हायला भेट नाही, हा, आणि भेणार बी नाही, मी मागं सरकत नसतो. पण माझ्या मायबाप समाजाला माझा आग्रह आहे आणि हट्ट पण आहे माझा आणि विनंतीसुद्धा आहे की काही होऊ दे, हा, माझ्या समाजासाठी सगळेजण हा लढा पुढेही चालू ठेवा, लढत राहा, पण हटू नका. समाजाचे लेकरं मोठे झालेले बघायचे, IAS IPS दर्जाचे अधिकारी झालेले बघायचे, हे आईबापानं लेकरासाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करायची जबाबदारी माझ्या खांद्यावरती आहे. पण जर यदा कदाचित वेदना खूप आहेत, पूर्वीसारखं मला लई दिवस उपोषण सहन होणार नाही, जरी माझा काही शेवट झाला हा, तरी पण तुम्ही हटायचं नाही, मी हटत नाही. हा, मी हाय तोवर तुम्हाला धक्काही लागू देत नाही माझ्या मराठा समाज, मी खंबीर आहे तुमच्या मागे.
एक शेवटचा प्रश्न दादा, तुम्ही आता बोलता बोलता बोलले की ज्या पद्धतीने आपण मुंबईला जायची तयारी केली होती त्या पद्धतीने सगळे साहित्य घेऊन आपण सगळे अंतरवालीत या आणि 25 तारखेला कोणीही घरी राहू नका, सगळ्या मराठ्यांनी अंतरवालीत यावं, आपली वाहनं घेऊन यावी. त्यापूर्वी या दौऱ्याची किंवा मग या सामूहिक उपोषणाची तयारी व्हावी यासाठी प्रत्येकाने पत्रिका छापाव्यात, निमंत्रण द्यावे असं तुम्ही एक आवाहन केलेलं आहे. काय आव्हान असणार आहे तुमचं या माध्यमातून आणि सरकारला शेवटचा काय इशारा असेल?
नाही, पोरांचं काय काय म्हणणं आहे, पोरांचं असं काय म्हणणं आहे की आणि काही माणसांचं पण की उपोषण सहन होत नाही त्यांना, आम्ही तिथं येऊन बसणार आहेत कायम. मग बसणार म्हणल्यावर जेवाय खावायचं गावाकडून सगळं साहित्य घेऊन यायचं, सगळं साहित्य गावाकडून, कुठं हाटलावर फेटलावर झोपायला जायचं नाही, जेवायला जायचं नाही, शेवून यायचं, हा, जागेवरच बसायचं ना. मग आता ते इथंच बसून राहणार आहेत. काहींचं म्हणणं असं आहे, आम्ही इथंच बसून राहणार, आम्ही हलणारच नाही तिथून आरक्षण मिळेपर्यंत. काही माणसांचं काही पोरांचं तेच म्हणणं आहे. हा, पण काही उपोषणाला बसणार आहेत.
म्हणजे हे उपोषण आर्यापारचं असणारच,
जे होईल ते होईल आता. हा, सरकारला जर मराठ्यांची ताकदच बघायची असली तर मग नाविलाज आहे. आमचाही नाविलाज आहे. बघा मग खेटा मराठा, मराठा काय या राज्यात सरकारपेक्षा मोठा आहे का नाही हे मराठी सिद्ध करून दाखवणार आहे. हा, आणि इतक्या ताकदीनं मराठा उसळणार आहे, इतका मराठा इतिहासात आत्तापर्यंत जगात कुठंच एकवटला नसत इतका 25 जानेवारीला इथं एकवटणार आहे. इथं 24 जानेवारीलाच फुल होणार आहे सगळं. हा, जागा नाही मिळाली तरी मी Mumbai Takच्या माध्यमातून मराठा समाजाला सांगतो, जागा नाही मिळाली, जिथं जागा मिळेल तिथं या, पण या असं म्हणू नका कोणी की तिकडं लय गर्दी आहे.
तरी साधारणतः
तुफान गर्दी झाली की सरकार आपल्याला आरक्षण देईल, एकजूट दाखवा.
या उपोषणामध्ये तुमच्यासोबत आणखीन किती आंदोलक सहभागी होण्याची शक्यता आहे? कारण राज्यभरातून या ठिकाणी मराठे येतील. गेल्या वेळेच्या उपोषणामध्ये तुमच्या उपोषणामध्ये काही वृद्ध व्यक्तींना या उपोषणात सहभागी व्हायचं होतं, तुम्ही त्यांना मज्जाव केला होता, त्यांना विरोध केला होता की माझं उपोषण आहे, मी एकटा लढणार आहे. मात्र या उपोषणात अनेक वृद्ध मंडळी उपोषणात तुमच्यासोबत बसू शकतात, त्याचबरोबर अबालवृद्ध जे आहेत ते देखील या उपोषणात सहभागी होऊ शकतात. त्यांना काय आव्हान असेल, काय सांगणार?
नाही, म्हातारे माणसं नाही बसणार उपोषण, कारण त्यांना सहन होत नाही, त्याच्यामुळे ते बसणार नाही. फक्त चांगले चांगले पोरं बसणार, ज्यांना सहन होत आहे असेच बसणार आहे. आणि माझं जाहीरपणानं म्हणणं आहे, मी सामूहिक करायचं ताकदीनं म्हणलो होतो, हेही खरं आहे, पण मी आता का नको म्हणतोय की त्यांना सहन नाही होणार, त्यांना सहन नाही होणार आणि त्यांचे हाल व्हायला नको. आणि माझी हात जोडून विनंती आहे मराठा समाजाला, घरच्यांचा विरोध असला तर कोणी अजिबात बसायचं नाही, मी तुमच्यासाठी. आणि बसलेच तर जवळ सहन होतंय फक्त तवरच करायचं तुम्ही, हा, शक्यतो कोणीच करायचं नाही. मी करतो, मी खंबीर आहे. तुम्ही नुसते इथं येऊन मला आशीर्वाद द्यायला, बळ द्यायला, पाठिंबा द्यायला नुसते येऊन बी बसली खूप झालं, हां, माझ्यासाठी खूप झालं, माझ्या समाजासाठी खूप झालं. ताकदीनं फक्त तुम्ही 25 तारखेला या. हे आरक्षण कसे देत नाही मी बघतो, तुमच्यावर तेवढी एक जबाबदारी आहे, हात जोडून.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी आपल्या सामूहिक आमरण उपोषणाची तारीख आज जाहीर केलेली आहे आणि 25 जानेवारी 2025 पासून या उपोषणाला सुरुवात होणार आहे. मात्र ज्यांना शक्य असेल त्यांनीच या उपोषणात सहभागी व्हावं, कोणालाही बंधन नाहीये, कोणालाही बळजबरी नसणार आहे आणि ज्यांना घरातून विरोध नसेल त्यांनीच या उपोषणात सहभागी व्हावं आणि उपोषणात जितकं जमेल तितकं सहभाग नोंदवावा असं आवाहन मनोज जरांगेंनी केलेलं आहे. एकूणच या माध्यमातून मनोज जरांगेंनी सरकारला इशारा दिलेला आहे की 25 जानेवारीच्या आत आमच्या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात, नसता मराठे सरकारला झुकवल्याशिवाय राहणार नाही असं मनोज जरांगेंनी म्हटलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.